sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
कैलासवासी संजय धुरी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ रोटरी पेशंट बँक एक हात मदतीचा या पेशंट बँकचे उद्घाटन रोटरी क्लब ऑफ मँगोसिटी देवगड तर्फे देवगड येथे डिस्ट्रिक्ट गव्हर्नर रोटे अरुण भंडारी यांच्या शुभ हस्ते माजी डिस्ट्रिक्ट गव्हर्नर रोटे संग्राम पाटील यांच्या उपस्थितीत करण्यात आला. याचाच आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी दयानंद मांगले यांनी.
क्लब ऑफ मँगोसिटी देवगड कैलासवासी रोटेरियन संजय धुरी यांच्या स्मरणार्थ या ठिकाणी रोटरी पेशंट बँकचे उद्घाटन या ठिकाणी अरुण भंडारी साहेब यांच्या उपस्थितीत करण्यात आलेलं आहे आणि त्या अनुषंगाने आपण त्यांच्याशी आता संवाद साधणार आहोत. एकंदरीत रोटरी क्लब ऑफ मँगोसिटी देवगड यांनी रोटरी पेशंट बँक ही जी संकल्पना या ठिकाणी देवगडमध्ये राबवण्याची सुरुवात केलेली आहे, त्या अनुषंगाने येथील गरजू लोकांना ज्या सुविधा उपलब्ध होणार आहेत त्याविषयी आपण सांग- साहेब काय सांगाल?
नमस्कार. खरोखर मला या ठिकाणी रोटरी मँगो सिटीचं कौतुक करायचं आहे. एक सामाजिक बांधिलकी किती चांगल्या पद्धतीने जपली जाते त्याचं हे ज्वलंत उदाहरण म्हटलं तर चुकीचं होणार नाहीये. आपल्यातलाच एक सहकारी ईश्वर इच्छेनुसार आपल्यातून निघून गेला, पण त्याची स्मृती आपण या ठिकाणी आज जपतात त्याबद्दल खरोखर आपलंही तितकंच कौतुक करावं तितकं कमी आहे. या बँकेसाठी ॲज अ डिस्ट्रिक्ट गव्हर्नर जे काही लागेल, मी मगाशी मुद्दाम तीन चार वेळा विचारलं की इथं कशाची कमतरता आहे, काय हवं आहे, कारण संग्रामजी असं होतं माझ्या डोक्यात की डिस्ट्रिक्ट फंडातून काहीतरी या छोट्या क्लबला आपण द्यावं, पण मी या ठिकाणी ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेशन जर गरज असेल तर तुम्हाला डिस्ट्रिक्ट फंडात एक ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर दिलं असं या ठिकाणी मी जाहीर करतो.
ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटरची गरज आहे. ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर एक
आणि अजूनही काही लागत असेल, मगाशी कार्डियाक अँब्युलन्सचाही विषय या ठिकाणी झालेला आहे, तर निश्चित ग्लोबल ग्रँट करण्यासाठी मी माझे प्रयत्न करेन. तुम्हा सगळ्यांच्या सहकार्याने आपल्या भागासाठी कार्डियाक अँब्युलन्स आपण जितक्या लवकरात लवकर ग्लोबल ग्रँटच्या माध्यमातून आणता येईल इतकं आपण करूया. आपले प्रेसिडेंट, सेक्रेटरी आणि तुम्ही सगळेजण ऍक्टिव्ह आहात आणि निश्चित मला वाटतं की या भागाचा आपण कायापालट करूया. आणि आपली मी ज्यावेळी दिलेली तुम्हाला जो message latest creative legacy, तर मॅडम आणि हे सर आपले प्रेसिडेंट हे करतील हा मला या ठिकाणी पूर्ण विश्वास आहे. आणि डिस्ट्रिक्ट थ्री वन सेवन झिरोचा गव्हर्नर किंवा पाच डिस्ट्रिक्ट गव्हर्नर संग्राम जे असतील किंवा आमचे सर सहकारी असतील, आपल्या क्लबच्या पाठीमागे सातत्यानं राहू एवढं मी अभिवाचन या ठिकाणी देतो आणि तुमचा सर्वांचं पुनश्च एक वार मनापासून कौतुक करतो आणि थांबतो. धन्यवाद.
हा, हे पण माझी
गव्हर्नर संग्राम पाटील साहेब आहेत. पाटील साहेब, एकंदरीत रोटरी क्लब ऑफ मँगो सिटी देवगडचं एकंदर कार्य आपण जवळून पाहिलं आहे, आपण याविषयी काय सांगाल?
कैलासवासी संजय धुरीच्या स्मृतिप्रित्यर्थ रोटरी क्लब मँगो सिटीनं हा जी काय रोटरी पेशंट बँक ही ऑर्गनाईज केलेली आहे, हा अतिशय स्तुत्य उपक्रम त्यांनी हा आयोजित केलेला आहे आणि आपल्या एका सहकार्याच्या स्मृतींना उजाळा देण्याच्या दृष्टीने हा- हे जे पाऊल रोटरी क्लब मँगो सिटीच्या सर्व मेंबर्सनी उचललेलं आहे ते खरोखर कौतुकास्पद आहे. त्याकरता रोटरी क्लब मँगो सिटीचे कौतुक करावे तेवढे कमी आहे. या भागात ज्या ज्या गोष्टीची कमतरता आहे ती कमतरता योग्य तऱ्हेनं ओळखून मेंबर्स रोटरी क्लब मँगो सिटीचे ते कार्य करत आहेत, त्यामुळे त्यांचंही कौतुक करतो. आणि आत्ताच डिस्ट्रिक्ट गव्हर्नरनं सांगितल्याप्रमाणे जी काही कमतरता असेल ती कमतरता पूर्तता करण्याच्या दृष्टीने ते प्रयत्न करतो असं म्हटलेले आहेत, तर त्याबद्दल त्यांचे देखील धन्यवाद मानतो. आणि पुनश्च एकदा रोटरी क्लब मँगो सिटीच्या सर्व मेंबर्सचं मी कौतुक करतो आणि माझे मनोगत थांबवतो. Thank you.
निश्चितपणे या ठिकाणी डिस्ट्रिक्ट गव्हर्नर, माजी डिस्ट्रिक्ट गव्हर्नर यांनी देवगड रोटरी क्लब ऑफ मँगोसिटी देवगडच्या कार्याचा उल्लेखही केला आणि त्यांना आवश्यक असलेलं जे काही सहकार्य असेल ते या पुढील काळात देखील केले जाईल. आणि याच अनुषंगाने आपण देवगडचे अध्यक्ष रोटरियन गौरव पारकर यांशी संवाद साधणार आहोत. पारकर साहेब, आपण येथील जनतेला या अनुषंगाने काय संदेश द्याल?
इकडे आम्ही गरजूंसाठी water bed water bed air bed असतील, folding bed, wheelchair, walker अशा वस्तू ठेवलेल्या आहेत. त्या अ, गरजूंनी त्यांना अल्प दरात देण्याचा आमचा मानस आहे आणि गरजूंनी याचा फायदा घ्यावा असं मी सगळ्या जनतेला आवाहन करतो.
निश्चितपणे रोटरी क्लब ऑफ मँगो सिटीचं देवगड तालुक्यातील कार्य हे उल्लेखनीय असून या ठिकाणी डिस्ट्रिक्ट गव्हर्नमेंट गव्हर्नर, माजी डिस्ट्रिक्ट गव्हर्नर यांच्या उपस्थितीत या रोटरी पेशंट बँकचं या ठिकाणी उद्घाटन केलं झालेलं आहे. विशेषतः आपला एक सहकारी रोटरियन संजय धुरी यांच्या स्मरणार्थ रोटरी क्लबने यापूर्वी अनेक उपक्रम राबवण्याचा निश्चय केला होता. त्या अनुषंगानं हा एक स्तुत्य उपक्रम देवगडवासियांसाठी निश्चितपणे खुला केलेला आहे आणि त्याचा लाभ येथील जनतेने घ्यावा असंही रोटरी क्लब ऑफ मँगोसिटी देवगडच्या वतीनं आवाहन करण्यात आलेलं आहे. sindhudurg चोवीस ताससाठी दयानंद मांगले, देवगड.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी residency, A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.